सर्वांना नमस्कार. रोटरी संस्था बेळगावतर्फे गेल्या 3 जानेवारीपासून अन्नोत्सव यावर्षी चालू झाला आहे. परत प्रतिसाद अत्यंत चांगला आहे, प्रेरणादायक आहे आमच्यासाठी आणि आमचे सर्व सदस्य मन लावून प्रामाणिकपणे, मग ती कितीही मोठी व्यक्ती असो, डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, मोठे इंडस्ट्रियलिस्ट असू देत, सर्व आपले कामधंदा सोडून इथं आमच्या ह्या प्रोजेक्टसाठी काम करतात. त्यामुळे त्याचा उत्तम इथं प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे की रोज याची संख्या वाढत आहे. गेल्या एक दोन दिवसाखाली रविवारी जवळजवळ 12,000च्या वर लोक आले. काल 7-8 हजारच्या वरती लोक होते आणि शेवटचे एक 4-5 दिवस जे असतील त्यादिवशी रोज 10,000च्या वरच येणार आणि त्यामुळे जबाबदारी पण वाढली. आमची जबाबदारी मोठी आहे, पण आमची टीम फार चांगली आहे. सुहास चांडक इथं अध्यक्ष आहेत, ह्या इव्हेंटचे चेअरमन आहेत अक्षय कुलकर्णी, तुषार पाटील, शैलेश मांगले, मिलिंद पाटणकर आहेत आमचे. तर हे सर्व मनापासून काम करत आहेत, त्यामुळे आम्हाला चिंता नाही आहे. पण लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि ते आम्हाला देणार आहे त्याची मला खात्री आहे.
नमस्कार, I am Suhas Chandak, President, Rotary Club Belgaum. अन्नोत्सव आम्ही जेव्हा लॉन्च केलो, करतो अन्नोत्सव लॉन्च, तेव्हा ज्या दिवशी आम्ही बुकिंग ओपन करतो त्याच दिवशी आमचं 80% बुकिंग संपतं. People are wait for this event and ह्याच्यात आम्हाला best what we feel is जे लहान घरगुती जे लोक आहेत त्यांना फार हेल्प होते ह्याच्याबद्दल आणि मोठे मोठे हॉटेल्सवाले आणि आम्ही बाहेरच्या लोकांना पण बोलवतो. असं करून ह्याला मला फार प्राऊड फील आहे. या रोटरी क्लब 27 वर्षांनी मी हे करतो आणि ह्याचे आलेले फंड्स, जे एक्स्ट्रा फंड्स असतात, जसं मागच्या टाइम आमचे जे एक्स्ट्रा फंड झाले, आम्ही केएलईमध्ये डायलिसिस सेंटर केलं, then स्कूलमध्ये 40 स्कूलला benches, toilets, computers, classroom, desk हे प्रोव्हाइड केलं आणि स्किन बँक केली. याच्या पुढच्या वर्षी याच्या येणाऱ्या पैशामध्ये असंच प्लॅन केलेलं आहे की पुढच्या वर्षी पण असंच आपल्या बेळगावला आलेले फंड, एक्स्ट्रा फंड झालेले Will develop some new projects as per this thing. आम्ही याच्यात ग्लोबल ग्रांट करणार. जसं आमचं पण 25 लाख दिलं तर फॉरेनचे वगैरे पैसे घेऊन 1 करोडचं प्रोजेक्ट करून असं we are increasing our funds and bringing lot of funds to the Belgaum हे करतोय. आणि this is what our Rotary Club does. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आम्ही जेव्हा परमिशनसाठी जातो, अन्नोत्सवासाठी परमिशन जातो, each and every department from commissioner to gram panchayat, everybody welcomes. त्यांनी वाट बघतात की अन्नोत्सव आलं आहे, मग लोकांना फार आनंदाचा हे आहे आणि रिअली त्यांनी आम्हाला इमिडिएटली परमिशन देतात. I thanks all the department for giving us warm welcome and permissions. Thank you.
नमस्कार, मी अक्षय कुलकर्णी आहे. मी या इव्हेंट रोटरी अन्नोत्सवचा को चेअरमॅन आहे. माझ्याबरोबर शैलेश मांगले आहेत, हे माझे को चेअरमॅन आहेत अन्नोत्सवला. तर आम्ही जवळजवळ मागच्या 3 महिन्यापासून ह्याचं काम चालू केलेलं आहे, इव्हेंट ऑर्गनायझेशन. आपली रोटरी क्लब ऑफ बेलगामची मोठी 100 लोकांची टीम आहे आमच्या सोबत, जे प्रत्येकजण एक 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 डिपार्टमेंट हँडल करतात, ड्युटीज घेत असतात आणि आपलं व्हॉलेंटिअरली सर्व्हिस करत असतात आपलं प्रोफेशनमधनं टाईम काढून दररोज. तर हा जो इव्हेंट आहे हा एक तर आपल्या बेळगावातल्या सगळ्या लोकांसाठी एक कम्युनिटी बिल्डिंग इव्हेंट आहे, जिथं प्रत्येकजण एकत्र येते, एकत्र येऊन एन्जॉय करतात इथे. आणखीन बऱ्याच लोकांना इथे ऑपॉर्च्युनिटी मिळते आपलं प्रॉडक्ट डिस्प्ले करायला, नाहीतर आपलं स्किल्स डिस्प्ले करायला. आपल्याकडे डान्स कॉम्पिटिशन्स आहेत, जो त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळतोय, कॉन्फिडन्स मिळतोय. आज 7 तारखेला आपण मिस बेलगावी इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे. आता कार्यक्रम चालू आहे, जिथे 24 पार्टिसिपंट्स आलेले आहेत. खूप होते अगोदर, आपण त्याच्यात बरंच शॉर्ट लिस्टिंग करून त्यांना ट्रेनिंगही दिले, कसं करायचं, काय करायचं. ह्याच्यातनं जे विनर्स असणार आहेत त्यांनी बिंग ह्युमनच्या फोटोशूटमध्ये शोकेस होणार आहेत. परत त्यांना थोडंसं बेलगावातनं बाहेर, म्हणजे मुंबई नाहीतर बँगलोर, थोडंसं स्टेट लेवलला ऑपॉर्च्युनिटी भेटेल, आम्ही त्यांची मदतही करू. काल असाच फॅशन शो कार्यक्रम झाला आणि जिथं बऱ्याच कॉलेजेसच्या मुलांनी भाग घेतलेला होता. तर नुसतं खाण्याबद्दल नव्हे, हे लहान मुलांना सुद्धा चांगलं अम्युजमेंट आहे. मोठा 35,000 स्क्वेअर फीटचा अम्युजमेंट पार्क केलेला आहे आपण इथे. त्याच्यानंतर आपण एव्हरीडे काही ना काहीतरी चांगलं एंटरटेनमेंट करत असतो, right from classical songs, classical म्हणजे मिड 80sपासनं जे आता लेटेस्ट ट्रेंडिंग चालू आहे, हे सगळे कार्यक्रम इथं होत आहेत. उद्या आपल्याला बुगी बुगी कार्यक्रम आहे, जो परत आपण बेळगावच्या मुलांना, डान्स ग्रुप्सना एक ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे की त्यांनी कॉन्फिडेंटली इथं प्रेझेंट करावं आणि थोडंसं इंडियन आयडल नाही तर असं थोडंसं नॅशनल लेवलला, नॅशनल टीव्हीवरती जायला पाहिजे. माझे को चेअरमॅन शैलेश मांगले आहेत, हिने बाकीचं स्टॉल्स आणि सोय जी आहे व्हिजिट असणार त्याच्याबद्दल थोडी माहिती देतो.
नमस्कार, मी शैलेश मांगले.
दरवर्षीसारखं ह्यावर्षीसुद्धा आम्ही भरपूर स्टॉल्स बाहेर गावातनं आणलेलं आहे. आमचा मेन उद्देश आहे इकडचं लोकल घरगुती लोकांनासुद्धा प्रमोट करायचं. ते तर एकदम चांगल्यापैकी झालेलं आहे. भरपूर व्हरायटी झालेले आहे, घरगुती फूड्स आलेले आहेत आणि नॉर्थ इंडिया, जम्मू अँड काश्मीरपासून चंदीगड, पंजाब, दिल्ली, राजस्थान आणि आजूबाजूसुद्धा कोल्हापूर, मालवण, दावणगिरी असे बरेचसे ठिकाणी फूड स्टॉल्स आलेले आहेत. ह्याच्यामुळे काय होतं आहे, व्हरायटी मिळते, प्लस त्या लोकांना इकडे आल्या की एक स्कोप मिळते, इथे येऊन त्यांचं एक नवीन आउटलेट काढायचं. असे बरेच जण लोक आहेत की येतात इकडे, हे बघून आउटलेट वगैरे काढतात. फुटफॉल वगैरे चांगला आहे यावर्षी. पार्किंग भरपूर आहे, भरपूर सोय आम्ही ॲड केलेलं आहे. प्लस ॲडिशनली काय आहे, एक रोड जो आहे हा सावगाव रोड, तिकडनं एक ट्रॅफिक आहे, येऊ शकते. आणि अजून एक ट्रॅफिक आपलं आहे रोड यूज करायला जे आहे ते मंडोली रोड आहे. मंडोली गावातनं येते, जरा लांब आहे खरं, रोडवरती कोण नसते आणि चांगलं सिमेंट रोड आहे. आणि प्लस एक या साईडनं एक येतं, विजयनगरमध्ये एक रोड येते, त्यामुळे तसं आणि रोड चांगले आहेत. मागच्या वर्षीपेक्षा रोड जरा शोल्डर्स वगैरे चांगले केलेले आहेत आणि पार्किंगसाठी सुद्धा भरपूर जागा केलेली आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर जगं सोय केली आहे, सिक्युरिटी वगैरे जगं आहे. All safety things have been taken care. Hygiene चांगलं मेंटेन केलेलं आहे. बरेचसे नवीन आम्ही दरवर्षी जसं घालतो तसं यावर्षी पण घातलेलं आहे.